नमस्कार प्रेक्षकांनो, कुसुम सायलीला चिडवत असते आणि म्हणते, मी तुमच्या ह्यांना सांगितलं आहे बरं का, संक्रांत इथेच साजरी करायची आहे आणि मी त्यांना सांगितलं आहे की तुम्ही इथेच यायचं आहे. तर ह्यावरती मात्र सायली कोड्यात पडते आणि म्हणते, कोणाला सांगितलं आहे? तर कुसुम म्हणते, मी तुमच्या ह्यांना सांगितलं आहे की संक्रांत तुम्ही तुमच्या बायकोसोबतच करायची आहे. आता हे ऐकल्यानंतर मात्र चेहऱ्यावरती हसू येतं. तर इकडे पूर्णाजीचं नाटक चालू झालेलं आहे आणि पूर्णाजी चक्कर आल्याचं नाटक करत असताना आपल्याला दिसणार आहे. तर सगळेजण खूप घाबरलेले आहेत आणि इकडून अर्जुन आणि चैतन्य येत असतात. त्यावेळेस चैतन्य आणि अर्जुन खूप गडबडीने येऊन विचारतात, काय झालं आहे नेमकं? तर यावरती पूर्णाजी म्हणते, मला थोडंसं चक्कर आल्यासारखं होते आणि उलटीसारखं व्हायला लागलेलं आहे. तर आता नेमकं पूर्णाजी हे नाटक करत आहे की खरंच तिला काही होत आहे हे आपल्याला पाहण्यास इंटरेस्टिंग होणार आहे. कारण तिला माहिती आहे की अर्जुन आज संक्रांत साजरी करण्यासाठी सायलीकडे जाणार आहे आणि त्याच्यामुळे ती नाटक करत आहे. तर इकडे चाळीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल की घोषणा करण्यात येते की आता इथे पतंगाची पैंज लागणार आहे आणि कोणी जिंकेल आणि कोण हारेल हे पाहायला इंटरेस्टिंग होणार आहे. तर इकडे अर्जुनचा जीव मात्र खालीवर होत आहे, कारण त्याला सायलीकडे जायचं असतं आणि त्याला समजत नाही की पूर्णाजीला नेमकं बरं कसं वाटत नाही. तर अर्जुन चैतन्याला म्हणतो, पूर्णाजी आत्ता तर बरी होती, आत्ताच नाश्ता करत होती आणि इतक्यात काय झालं आहे तिला? तर इकडे सायली मात्र अर्जुनची खूप आतुरतेने वाट पाहत आहे. तर सायली आणि अर्जुन दोघे एकत्र मिळून संक्रांत साजरी करू शकतील का? काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.